दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी इगतपुरी तहसील कार्यालयातील सभागृहात मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण त्रमळ तहसील कार्यालयातील श्री ठाकरे हे दिल्ली इथं निवडणूक आयोगाचे प्रशिक्षण म्हणून आले होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला इगतपुरी तालुक्यातील सर्व बीएलओ उपस्थित होते अधिक माहिती निवडणूक नायब तहसीलदार सौ वाघ यांनी दिली दिल्लीला निवडणूक आयोगाने बी एल ओंना ट्रेनिंग दिलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी सर्व जे दिल्लीला ट्रेनिंग घेऊन आले त्यांनी आपल्या प्रत्येक निवडणूक मतदारसंघामध्ये जाऊन त्या बी एल ओनी प्रत्येक बी एल ओंना ट्रेनिंग देणं अपेक्षित होतं त्या अनुषंगाने आपण एकशे सत्तावीस इगतपुरी येथे बी एल ओंना सर्व बी एल ओंना ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे काय काय काम अपेक्षित आहे त्याच्या गाईडलाइन निवडणूक आयोगाने आपल्याला दिल्या होत्या त्याच्यानुसार त्या सगळ्या बीएल पर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं आणि त्या गाईडलाईन आपण त्या प्रत्येक बीएल नितीन बोराडे दक्ष पोलीस न्यूज नाशिक